Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघता येतील. तर आज आपण शिकणार आहे सुंदर अशी पाच पदरी वेणी. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाच बोटे घालून असे पाच पदर करायचे आहेत, एकसारखे पाच पदर करायचे आहेत वेणी केसांचे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने हे पदर घ्यायचे आहेत. आणि ह्या वेणीसाठी दोन मुली लागणार आहेत, कारण एकट्याला वेणी करता येत नाही. तर त्यासाठी आम्ही दोघी जणी करत आहोत. माझी स्टुडंट आहे अर्चना, तिच्यासोबत मी ही वेणी घालत आहे. तर अशा प्रकारे आपली वेणी ही होत आली आहे. खूप सुंदर अशी वेणी आली आहे. वेणी पूर्ण झाल्यानंतर रबर बँड लावणार आहोत आपण आणि थोडीशी सजावट पण करणार आहे. तर आपली ही वेणी तयार झाली आहे. तर माझ्याकडे एक आर्टिफिशियल फ्लावर आहे, त्यांनी आम्ही वेणीला सजावट करणार आहे. तर तुम्हाला वेणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकर दुसरा व्हिडिओ तयार करू आपण छान छान. त्यामुळे सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. Thank you.